म्हणजे आपली माता, ती तुझी आई आहे. आणि त्या आईला उद्देशून बुवा तुम्ही म्हटला तो धनुष्य मारला, अर्जुनाचा धनुष्य गांडीव असं तसं बुवा तुम्ही बोललात, ती लाज तुला वाटायला पाहिजे ज्या आईच्या उदरातून तू बाहेर आलास, जिथून तू बाहेर आलास तिची इज्जत आज तू इथे काढत आहेस. लक्षात घे. नाही सोडणार नाही आला मी, नाही नाही, ह्याची वाट लावल्याशिवाय जाणार नाही जाधव साहेब. हा, शंभर रुपयाचं बक्षीस आलंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, आभारी आहोत. आता बघा बुवा, तुम्ही जो विषय गा-, गाता तो विषय शक्तीवाल्यांना लागत नाही. तुम्ही जो गाता विषय ना तो अर्जुन, अर्जुन युद्धामध्ये कौरवांना बाण मारत होता, तो झाला जेंट्स जेंट्स आणि पुरुषा पुरुषांचा विषय होता. तिथे त्या युद्धामध्ये कुठेही बाई नव्हती. तो जो सामना झाला, ते जे युद्ध झालं त्या युद्धामध्ये फक्त पुरुषांचा संबंध होता. फक्त त्या एका शब्दाचा तुम्ही उल्लेख केलेला आहे. म्हणून मला काय म्हणायचं बघा बुवा, शास्त्रात तुला उत्तर पाहिजे ना, तर शास्त्रात उत्तर बुवा तू ऐकता. इंद्राचा विषय काय आहे बघा, अहिल्याला भोग दिलेला आहे इंद्राने, शेवटी गौतम ऋषीने याला शाप दिलेला आहे. आणि काय झालेलं आहे बघा, भोगतोय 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 बुवा कर्माची फळा, भोगतोय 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 बुवा कर्माची फळा, भोक पडली याच्या अंगाला, भोक पडली याच्या अंगाला, या बुवाच्या. मग मग मला पण बोलता येतं, तू जर एवढा इज्जत काढशील मी असा रापचिक देईन ना तुझ्या आईला, तू मला कमी समजू नको वा, कानाखाली देईन म्हणे. ये इथं, तुझं नाही दात पाडून ठेवलं तर बघ. हा जीव आहे का याच्यात? एक फाईट मारली तर जाईल कुठल्या कुठं, एका फाईट मध्ये जाईल खेडमध्ये. आईनी जवली, आईनी जवली ना, याचं गाव आई जवली, आईनी जवली, त्याला सोडणार नाही मी. हा, भोक पडली याच्या अंगाला, रत्नाकर बुवाच्या चांडाळा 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 बुवा चांडाळा. अरे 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 लगेच तुम्ही ओरडता काय? हा, या बुवाच्या चांडाळा, चांडाळा राक्षस, चांडाळ राक्षस होता की नाही? मग चांडाळा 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 नाही, चांडाळा चांडाळ राक्षस होता ना, चांडाळ राक्षस होता की नाही? मग आता तिकडे सांगू का, कोलाडला बारी होती ना, तेव्हा सांगू का, हे मी गाणं गायलं होता तर प्रेक्षकात ना एक बो- माणूस काय बोलला माहिती का? चांडाळा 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 रत्नाकर बुवाच्या. तो लय सुरात बोलला, तुम्ही बोलता ना त्याच्यापेक्षा रत्नाकर बुवा चांडाळा, एकदम एकदम सुरात बोललेला हा तो. काय सूर बघाल त्याचा, मग तुम्ही पण सुरात बोलून दाखवा. चांडाळा चांडाळा चांडाळा, नाव घेऊन बोला ना जरा, मजा येईल अजून. चांडाळा चांडाळा चांडाळा. आता हे वेगळे बोलतात, तुम्ही वेगळे बोलतात. चांडाळा चांडाळा चांडाळा, काय तुम्ही बोलताय, मला आवाज पण नाही ऐकायला. चांडाळा चांडाळा चांडाळा, हा आता बरोबर आलं. हा हा, चांडाळा चांडाळा चांडाळा. आता मला बोलू दे, आता मी काढायची तर तुम्हीच काढता वाटत. हा, चांडाळा चांडाळा चांडाळा, त्यांना सांगायलाच नको, ती तयारीतच असतात. हा, हे बघ असं असतं, समजलं? एका वैभववरून बोललास, वैभवचे इथे सगळे भाऊ बसलेत. हा, आणि ही ही वैभव वैभवची मोठी बहीण आहे, समजलं? कुठे गेला तो? खोटं बोलतोय हा दादा, मला माहिती आहे. वैभव आला तरी, वैभव आला जर असं बोललत ना, माझं काय नाही होणार, ह्याचा जीव जाईल इथं. हो, पण बुवा कसं आहे ऐका, दुसरी बारी कुणी टाकू नका युट्यूबला.